समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav panchayat समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे यांचा नुकताच वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. वाढदिवसाच्या निमित्तानं श्री मांडवे यांनी औंध येथील जागृत देवस्थान श्री यमाई देवीचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांनी त्यांना खास राजवाड्यात बोलावून त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं सन्मान केला. यमाई देवीसह राष्ट्रवादी नेत्यांचा आशीर्वाद मिळाल्यानं पिंटू पैलवानांना आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी चांगलं बळ मिळणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष सुनील माने, माजी आमदार प्रभाकर घारगे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संजीव राजे नाईक निंबाळकर, जितेंद्र दादा पवार, प्राध्यापक बंडा गोडसे, डॉक्टर बी जे काटकर, प्राचार्य यशवंत पाटणे, शिवसेना नेते नरेंद्र पाटील, तातासाहेब माने आदींनी त्यांना दूरध्वनीवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, परमपूज्य रमेश महाराज कदमवाडीकर, औंधचे नेते हनुमंतराव शिंदे, राजेंद्र माने, अब्बास अत्तार, प्रशांत खैरमोडे, गणेश देशमुख, संतोष भोसले, शहाजी माळी, गणेश मांडवे, उद्धव मांडवे, प्रकाश मांडवे, दीपक पवार, सचिन पवार, तानाजी काटकर, शिवाजीराव गोडसे, अंकुशराव बागल, संजय गोडसे, इम्तियाज बागवान, राहुल सजगणे, जयकुमार जाधव, वैभव पवार, दिलीप यादव, बाळासाहेब माने, मोहन माळी, प्रकाश पाटील, संतोष शिंदे, हनुमंत देशमुख, सचिन माने, धनाजी कदम, कदमवाडी, गुरसाळेचे सरपंच हसन शिकलगार, बाबासाहेब देशमुख सर, मांडवेचे माजी सरपंच सदाशिव खाडे, सोसायटी चेअरमन तुकाराम ढोले, दौलतराव खाडे, दादासाहेब खाडे आदींसह कुमठे गावातील शेकडो मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून श्री मांडवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान संदीपदादा मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक येरळा दर्शनच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, सोमनाथ काळे, औंध. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.